शेतकरी बंधूंनो नमस्कार. मंडळी, कापूस हे आपल्या महाराष्ट्र राज्याचं अतिशय महत्त्वाचं असं नगदी पीक आहे. आपल्या राज्याचं अर्थकारण आणि समाजकारण याच पिकाच्या अवतीभोवती असतं. कपाशीला काळ्या मातीतील पांढरं सोनं असं संबोधलं जातं, परंतु या पांढऱ्या सोन्यावर हल्ला करणारी एक अतिशय महत्त्वाची कीड म्हणजे गुलाबी बोंडअळी. गुलाबी रंग हे प्रेमाचं आणि सौंदर्याचं प्रतीक आहे, परंतु या ठिकाणी शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून गुलाबी बोंडअळी हे विध्वंसाचं प्रतीक आहे. तर या गुलाबी बोंडअळीचं ओळख, व्यवस्थापन याबद्दल आज आपण माहिती घेऊया. गुलाबी बोंडअळी कपाशीवर येणारी, अर्थात उशिरा येणारी अतिशय घातक अशी कीड आहे. ही घातक का आहे? कारण ही बोंडाच्या आतमध्ये जाऊन उपजीविका करते. बोंडाच्या आतमध्ये एकदा कीड गेली की वरून कीटकनाशकाच्या फवारण्या केल्या तरी त्या कीटकनाशक अळीपर्यंत पोहोचत नाही आणि त्यामुळं या किडीचं व्यवस्थापन पाहिजे तसं होत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही बोंडाच्या आतमध्ये जाऊन सरकीवर उपजीविका करते आणि आपल्याला माहिती आहे कपाशीमध्ये जवळपास 65% प्रमाण हे सरकीचं असतं, अर्थातच बियाचं असतं आणि जवळपास 35% जे काही सरासरी प्रमाण आहे ते रुईचं असतं. ज्याचं वजन जास्त अशाच सरकीवर उपजीविका करते आणि कपाशीचं वजन हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये घटतं आणि उत्पादनामध्ये प्रचंड घट येते. म्हणून ही कपाशीवरची उशिरा येणारी अतिशय घातक अशी कीड आहे. तेव्हा या किडीचा जो काही जीवनक्रम आहे तो कसा आहे याबद्दल आपण माहिती घेऊया. या किडीचा दोन प्रकारचा जीवनक्रम असतो. एक म्हणजे कमी कालावधीचा जीवनक्रम जो जवळपास 25 ते 30 दिवसांमध्ये पूर्ण होतो आणि दुसरा जो काही जीवनक्रम आहे तो 5 ते 10 महिन्यांचा असतो की जो कपाशीच्या हंगामाच्या शेवटी सुरू होतो. तर अंडी, अळी, कोश आणि प्रौढ अशा या चार अवस्थांमधून या अळीचा जीवनक्रम पूर्ण होतो. आणि आपल्या या किडीचं व्यवस्थापन करायचं असेल, या किडीवर आपल्याला विजय मिळवायचा असेल तर अंडी, अळी, कोश आणि प्रौढ या चारही अवस्थांचं आपल्याला व्यवस्थापन केलं तरच आपल्याला या किडीपासून होणारं जे काही नुकसान आहे ते आपल्याला टाळता येईल. तेव्हा या किडीच्या व्यवस्थापनामधला सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा म्हणजे कामगंध सापळ्यांचा वापर. हे जे काही कामगंध सापळे आहेत, हे कामगंध सापळे आपल्याला सर्वेक्षणासाठी हेक्टरी फक्त 5 लावायचे आहेत. अर्थात गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव सुरू झाला किंवा नाही हे आपल्याला या कामगंध सापळ्याच्या माध्यमातून लक्षात येईल. परंतु जवळपास हेक्टरी 20 ते 25 कामगंध सापळे लावले तर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये जे काही गुलाबी बोंडअळीचे नर पतंग आहे त्यांना आपल्याला याच्यामध्ये गोळा करून नष्ट करता येतील. आणि गुलाबी बोंडअळीचे नर नष्ट केले तर नर मादीचं मिलन होणार नाही आणि पुढची पिढी तयार होणार नाही. म्हणून गुलाबी बोंडअळीच्या व्यवस्थापनामधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कामगंध सापळा. दुसरा एक सापळा म्हणजे प्रकाश सापळा आणि यामध्ये निळ्या रंगाच्या प्रकाश सापळ्याचा आपण वापर केला कपाशीच्या शेतामध्ये तर या निळ्या रंगाच्या प्रकाश सापळ्याकडे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये नर आणि मादी दोन्ही पतंग आकर्षित होतात आणि नर आणि मादी पतंगांचं आपण बंदोबस्त केला तर नर आणि मादीचं मिलन होणार नाही आणि पुढची पिढीच तयार होणार नाही. म्हणून आपण सर्व शेतकरी बांधवांनी या निळ्या रंगाच्या प्रकाश सापळ्याचा वापर आपल्या कापसाच्या शेतामध्ये करणं हे खूप महत्त्वाचं आहे. अजून एक प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे 5% निंबोळी अर्काची फवारणी किंवा 10,000 ppm ॲझाडिरॅक्टिनची फवारणी 10 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये किंवा ॲझाडिरॅक्टिन 1500 ppm 25 milli प्रति 10 लिटर पाण्यामध्ये यापैकी एका जैविक कीटकनाशकाची फवारणी आपण केली तर या निंबोळीच्या किंवा अझाडिरॅक्टिनच्या कडू वासामुळे पिकावर अंडी घालण्यासाठी हे पतंग येणार नाहीत. आले तर त्या अळींमध्ये म्हणजे विकलांगता तयार होऊ शकते. त्याच प्रकारे दशपर्णी अर्क ज्या शेतकरी बांधवांकडे उपलब्ध आहे त्यांनी जवळपास 250 मिली दशपर्णी अर्क प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून प्रतिबंधात्मक फवारणी आपल्याला करता येईल. त्याच प्रकारे गुलाबी बोंडअळीचे जे काही अंडी आहेत त्या अंड्यांना नष्ट करण्यासाठी ट्रायकोग्रामा टॉयडिया बॅक्टेरिया नावाचे जे काही मित्र कीटक आहेत या मित्र कीटकाची अंडी जवळपास 1.5 लाख प्रति हेक्टरी आपण शेतामध्ये सोडली तर अंडी अवस्थेमध्येच आपल्याला या गुलाबी बोंडअळीचं व्यवस्थापन करता येईल. म्हणून ज्या शेतकऱ्यांना हे ट्रॅको कार्ड्स उपलब्ध झाले तर त्यांनी आपल्या शेतामध्ये नक्कीच हे ट्रॅको कार्ड्स लावावेत. आणि एवढं करून सुद्धा आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडली तरच आपल्याला रासायनिक कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. रासायनिक कीटकनाशकामध्ये प्रोफेनोफॉस 50 cc 30 milli प्रति 10 लिटर पाण्यामध्ये किंवा इमामेक्टिन बेन्झोएट 5 SG 4 milli प्रति 10 लिटर पाण्यामध्ये किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन 5 EC 12 milli प्रति 10 लिटर पाण्यामध्ये किंवा प्रोफेनोफॉस 12.6% अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन 9.5% ZC हे संयुक्त कीटकनाशक 4 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये किंवा प्रोफेनोफॉस 40% अधिक सायपरमेथ्रिन 4% EC हे संयुक्त कीटकनाशक 10 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून यापैकी एका कीटकनाशकाची आपण फवारणी केली तर आपल्याला या किडीचा बंदोबस्त करता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकात्मिक पद्धतीने कामगंध सापळा, प्रकाश सापळा, निंबोळी अर्क, दशपर्णी अर्क, ट्रायको कार्ड्स आणि शेवटी रासायनिक कीटकनाशकाचा आपण वापर केला तर या किडीचा आपल्याला नक्कीच बंदोबस्त करता येईल. आणि रासायनिक कीटकनाशकाची फवारणी आपण पेट्रोल पंपानी किंवा पॉवर पंपानी करत असाल तर कीटकनाशकाची मात्रा ही 3 पट करावी आणि फवारणी करताना संरक्षण जी काही किट आहे या किटचा नक्की वापर करावा. तर अशा प्रकारे एकात्मिक पद्धतीनं गुलाबी बोंडअळीचं व्यवस्थापन करावं. धन्यवाद.